सोसायटी चेअरमन व गटसचिवांच्या बँकेच्या वतीने सत्कार. निटूर शाखेअंतर्गत सोसायट्यांची 100% वसुली. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निलंगा तालुक्यातील निटूर शाखेअंतर्गत असलेल्या निटूर, आंबेगाव, बसपूर, मसलगा, कलांडी, मुगाव, केळगाव, राठोडा या विविध कार्यकारी सोसायट्यांची दिनांक 31 मार्च 2025 अखेर चार सोसायट्यांची 100% कर्ज वसुली झाल्यामुळे निटूर शाखेअंतर्गत 100% कर्ज वसुली करणाऱ्या सोसायटीच्या चेअरमन, गटसचिवांचा सत्कार करण्यात आला. निलंगा तालुक्याचे फील्ड ऑफिसर संजय माने यांच्या हस्ते आंबेगाव सोसायटीचे चेअरमन प्रमोद मरुरे, गटसचिव गोपाळ जांभळधरे, बसपूर सोसायटीचे चेअरमन गंगाधर दाजी चव्हाण, गटसचिव गुरुदास स्वर्णकार, मसलगा सोसायटीचे चेअरमन बाबासाहेब पाटील, कलांडी सोसायटीचे चेअरमन कडाजी सूर्यवंशी, निटूर सोसायटीचे व्हाईस चेअरमन दिनकर नाना निटुरे, केळगाव सोसायटीचे चेअरमन शिवाजी चव्हाण, राठोडा सोसायटीचे चेअरमन प्रताप सोमवंशी, मुगाव सोसायटीचे चेअरमन कमलाकर शिंदे, शिंदे शेंद सोसायटीचे चेअरमन रमेश बापूसाहेब मोगरगे आदींचा सत्कार करण्यात आला. सर्व चेअरमन व गटसचिवांचे लातूर जिल्हा बँकेचे संचालक अशोकराव पाटील निलंगेकर साहेबांनी अभिनंदन केले आहे. याप्रसंगी निटूर शाखेची वसुली 95% झाल्यामुळे शाखा तपासणीस कमलाकर जाधव यांचा यथोचित मान सन्मान सत्कार करण्यात आला. तसेच शाखा ठेव इष्टांक 100% झाल्यामुळे निटूर शाखेचे शाखा व्यवस्थापक शरद मुंगे, जावेद मुलानी, नक्कासाहेब, राजू विभुते यांचा चेअरमन व सचिवांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास निलंगा पंचायत समितीचे माजी सदस्य महेश देशमुख यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. गटसचिव MB Kamble यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक केले, तर पत्रकार राजकुमार सोनी यांनी आभार व मनोगत व्यक्त केले.